माजी आमदार वीरेंद्रजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त धामणगाव ग्रामीण रुग्णालयात फळांचे वाटप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व धामणगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार विरेंद्रजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी प्रमाणे यावर्षी सामाजिक उपक्रम म्हणून तालुका काँग्रेस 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 कमिटी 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 शहर व महिला युवा शहरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले या उपक्रमात रुग्णांना आरोग्यदायी महाराचे महत्व सांगण्यात आले तसेच त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूसही करण्यात आली या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला समाजसेवा आणि मदतीच्या भावनेतून साजरा करण्यात आलेला हा वाढदिवस सर्वांनी कौतुकास्पद ठरवला यावेळी उपस्थित जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांत गावडे डॉ साबळे सर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष पंकज वानखडे नितीन दगडकर चंदू दहाणे नंदकुमार माणकर सुधीर शेळके ऋषिकेश जगताप राजेश गंगन बबलू भेंडे संजय शेंडे नितीन देशमुख अविनाश उंगडे विलास डुकरे सुनील भोगे सावरकर काका बंडू मडापे असंख्य कार्यकर्ते व युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम तालुका काँग्रेस कमिटी शहर काँग्रेस कमिटी महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने राबवण्यात येतो त्याचप्रमाणे ने नेत्र नेत्र तपासणी ब्लड तपासणी शुगर तपासणी या शिबिराचे सुद्धा आज आयोजन केलेलं आहे अकरा वाजेपासून हे शिबीर सुद्धा महाश्वर येथे होत आहे वीरेंद्रभाऊ हे गोरगरीबांचे कैवारी असल्यामुळे गोरगरीब जनतेला वाढदिवसानिमित्त त्यांच्यापर्यंत कसा लाभ पोच पोहोचवता येईल हा उद्देश ठेवून हे कार्यक्रम दरवर्षी काँग्रेस कमिटी राब देत आहे